मिरजेत शिवसेना कार्यालयाच्या जागा मालकी हक्कावरून दोन्ही गटाचे शिवसैनिक एकमेकांना भिडले.
बाईट देणार आहे मी. बाईट तिकडे जाऊन द्या जावं. इथं काय रस्त्यामध्ये महापालिकेच्या महानगरपालिका रस्ता कुठं काय काढलाय असलं काही हे हाताला काढ रे. काय कोणाला दाखवणार तू मला त्यांना? कोणाला दाखवणार तू? कापड काढेल तुझी इथं सोडणार नाही. कापड नाही, कापड काढ. काय करणार आहे तू? काय करणार आहे? काय करणार आहेस? खेळ लावलाय काय? बाईट देतोय. सगळं पिटवीन हे सोडणार नाही पाच मिनिटात. हो साहेब, पत्र फेक सगळी. हा सगळं पाक बोकणा करून ठेवले ना माझ्याकडून नादाला लागलं तर.
SANGLI च्या मिरजेत ठाकरे आणि शिंदे गटाचे शिवसैनिक एकमेकांना भिडले आहेत. शिवसेना कार्यालयाच्या जागेवर दोन्ही गटाकडून दावा करण्यात आला आहे. यातून दोन्ही गटाच्या कार्यकर्त्यांकडून एकमेकांवर अंगावर धावून धक्काबुक्की करण्याचा प्रयत्न घडलाय. शहरातील किल्ला भाग जुना या ठिकाणी असणारी जागा एकोणीसशे एकोणनव्वद साली पटवर्धन सरकार यांनी मिरज शहर शिवसेनेला भाडेतत्वावर दिली होती. उतार्यावर शिवसेना शहर प्रमुख म्हणून नोंद आहे. या उतार्याच्या आधारे उद्धव ठाकरे शिवसेना शहर प्रमुख चंद्रकांत मेंगुरे यांनी जागेवर हक्क बजावत पत्र्याचे शेड उभे करत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे जनसंपर्क कार्यालय उघडण्याचं काम सुरू केले. यावेळी शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे शहर प्रमुख किरण राजपूत यांनी या जागेवर हक्क बजावत पत्र्याचे शेड काढण्यासाठी महापालिका प्रशासनाला तक्रार दिली होती. त्यानुसार अतिक्रमण विरोधी पथकाकडून सदर जागेच्या ठिकाणी धाव घेण्यात आली. यावेळी उद्धव ठाकरे गटाचे शहर प्रमुख चंद्रकांत मेंगुरे आणि किरणसिंह राजपूत यांच्यात धक्काबुक्की आणि एकमेकांच्या अंगावर धावून जाण्याचा प्रकार घडला. दोन्ही गटाने जागेवर हक्क सांगितल्याने महापालिका प्रशासनाची मात्र धावपळ उडाली. गणेशोत्सव काळामध्ये सुद्धा शिवसेना कमानीच्या जागेवरून वाद उफाळून आला होता. आता पुन्हा जागेवरून वाद एकदा उफाळून आला आहे.
शिवसेना मिरज शहराच्या वतीने गेले अनेक वर्षे झालं आम्ही शिवसेनेची शाखा म्हणून आम्ही या मिरज शहरामध्ये काम बघत होतो आणि पटवर्धन सरकारने आम्हाला कित्येक वर्षे झालं आम्हाला खरे खरेदीपत्र करून दिलेलं आहे शिवसेना शाखा हेमंत भोकरे यांच्या नावानं. आणि आम्ही महापालिकेला अनेक वेळा पत्राचा पाठपुरावा करून सुद्धा महापालिका आमच्याकडे दुर्लक्ष केली आणि आणि आमच्या जाग्यावर आम्ही शिवसेनेच्या जागेवर आम्ही आमचं खोकं ठेवून आम्ही आमच्या कुठला अतिक्रमणाचा विषय नाही किंवा काही नाही, आम्ही लिगली आमच्याकडे उतारा आहे. आम्ही उतार्याप्रमाणे आमच्या जागेवर आम्ही जर आमचं आमचं खोकं जर मारत असेल तर आम्ही ह्याच जागी खोकं मारणार. शिव शिवसेनेला महापालिके महापालिकेनं आमची जागा हुडकून त्या जागेवर खोकं ठेवून द्या.
मिरज महानगरपालिकेमध्ये शिवसेनेची एक जागा पूर्वीपासून आहे. जे पटवर्धन सरकार होते त्यांनी शिवसेनेला एक थोडी ऑफिशियल जागा दिली होती. ती जागा नियमानं शिवसेना आमच्या ती जागा काही कालांतरानं नंतर ती कुठे गेली काही कोणाला लक्षात आलं नाही. मग तिथं डेव्हलपिंग झालं. आज ती जागा महानगरपालिका आम्हाला देण्यास तयार आहे. पण इथं उबाठा गटानं रस्त्याच्या मध्ये ज्यांचा त्या जागेशी काही संबंध नाही त्यांनी त्याचं अतिक्रमण करून कार्यालय उभा करण्याचा प्रयत्न केलेला आहे. पण आम्ही मूळ शिवसेना जे बाळासाहेबांचे विचाराचे आहे त्यांनी येऊन हे काम त्याचं बंद पाडून सदरचं हे अतिक्रमण आम्ही आज उठल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही. अधिकाऱ्यांचं मत आहे की आम्ही तासाभरात हे मोकळं करतो आणि उपसून टाकून जिथं काही जागा निघत असेल ती जागा देणे आम्हाला देण्यास तयार आहे. एकोणीस त्रेसष्ट एकोणीस अठरा बारा एकोणीसशे एकोणनव्वदला भाडेपट्टा तत्वावर ही जागा श्रीमंत माधवराव पटवर्धन पासून मिरजपैकी भाग घेतला. हे ही जागा सदरची आमच्या शिवसेना शाखा प्रमुख तत्कालीन ॲडव्होकेट हेमंत गोपाळ हे असे आमचे शिवसेने शाखा प्रमुख होते, त्यांचं नाव आहे. म्हणजे जागा ही शिवसेनेची आहे. पद बदलणार, माणसं बदलणार. आज मी शहर प्रमुख आहे म्हणून मी कायमस्वरूपी नाही, माझ्यानंतर आणि कोण तो शहर प्रमुख होऊ शकतोय. मग तेव्हा मी ह्या जागेचा हस्तक्षेप मी मालक म्हणून करू शकत नाही, तर मूळ मालक ही शिवसेनाच राहील. आपली खरी ही निवडणूक आयोगानं व सुप्रीम कोर्टानं दाखवून दिलेलं आहे. शिवसेना आम्हाला दिली, धनुष्यबाण आम्हाला दिलं, त्यांची जी आहे ती उबाठा आहे उद्धव बाळासाहेब ठाकरे, त्यामुळे त्यांनी शिवसेना म्हणायचं नाही. आम्ही शिवसेना म्हणून छाती ठोकपणे सांगतोय, तर त्यांनी सांगू शकत नाही. त्यांनी शिवसेनेच्या पुढे उद्धव बाळासाहेब ठाकरे हे त्यांना म्हणावं लागतंय. मग इतर पत्रकारांना माहिती आहे मग मूळ शिवसेना कोण. मला हे अतिक्रमण काढायचं जे उबाठाने केलेलं आहे आणि मूळ जागेवर आमचं शिवसेनेचं कार्यालय अगदी थाटात उभारणार.
Bureau report, S B N Marathi, Miraj.